Rupali Thombare पाटील या अजितदादांच्या भेटीसाठी गेल्याची ही महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. रुपाली ठोंबरे पाटलांना पक्षाकडून शिस्तभंगाची नोटीस देखील आलेली होती. 7 दिवसात त्यांना उत्तर द्यावं लागणार आहे आणि आता ही नोटीस आल्यानंतर रुपाली ठोंबरे पाटील या अजितदादांच्या भेटीसाठी गेलेल्या आहेत. रुपाली ठोंबरे पाटील या अजित पवारांच्या भेटीसाठी गेलेल्या आहेत. राष्ट्रवादीकडून रुपाली ठोंबरे पाटलांना शिस्तभंगाची नोटीस आलेली होती आणि या नोटीसीनंतर आता त्यांना 7 दिवसांमध्ये उत्तर द्यावं लागणार आहे आणि त्याआधी ही भेट महत्त्वाची मानली जाते. या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, रुपाली ठोंबरे पाटलांना पक्षाकडून शिस्तभंगाची नोटीस आली आणि त्यातच माधवी खंडाळकर देखील त्या अजित पवारांना भेटायला गेलेल्या होत्या. आता रुपाली ठोंबरे पाटील देखील भेटायला गेल्या.
बरोबर, कारण खरं दोघी लहान मैत्रिणी आहेत, एकाच भागात राहतात, पण त्यांचे जे काही वाद झाले.
कारण खरं तर ह्या दोघी लहानपणीच्या मैत्रिणी आहेत, एकाच भागात राहतात, पण त्यांचे जे काही वाद झाले त्यानंतर त्यांनी अजितदादांकडे तक्रार केली आणि त्या दादांकडे तक्रार देण्यासाठी इकडं आलेले आहेत आणि इकडं आलेले आहेत इकडं. आणि त्यानंतर आता रुपाली पाटील ह्या इथं आलेले आहेत आणि ते दोघंही आपापलं म्हणणं मांडतील. दादांसमोर कदाचित दोघींना समोर बसवलं जातं की एक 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 बस त्यांचं गाऱ्हाणं ऐकून घेतलं जातं, ते नंतर स्पष्टच होईल. पण रात्री आपल्याला माहिती आहे रुपाली पाटील यांना नोटीस आलेली आहे पक्षाकडनं शिस्तभंग कारणे दाखवा नोटीसची, त्या संबंधही कदाचित त्यांना खुलासा करायचा असावा थेट दादांकडेच. त्यामुळं होतंय काय हे यासंबंधी सगळे अपडेट्स आपण Zee 24 तासवरून पाहूच. पण आता पुन्हा एकदा राष्ट्रवादीतला रुपाली वर्सेस रुपाली हा सामना समोर येतोय. फक्त rupali chakankar इथं नाहीत, त्यांची कार्यकर्ती म्हणवली जाणारी म्हणजे माधवी खांडाळकर असा आरोप रुपाली पाटील यांनीच केला की ते त्यांच्या कार्यकर्ते आहेत म्हणूनच त्यांनी माझ्या बहिणीवर मारहाणीचे आरोप केले, मला बदनाम केले. त्यानंतर हे सगळे रुपाली वर्सेस रुपाली असा सामना राष्ट्रवादीत पेटला होता आणि त्याचंच हे पडसाद आपल्याला पुढे बघायला असे मिळाले. दोघींनी एकमेकाच्या विरोधात आरोप प्रत्यारोप केले आणि मग पक्षाने शेवटी रुपाली पाटील यांना शिस्तभंग कारणे दाखवा नोटीस पाठवली आणि त्याचा खुलासा करण्यासाठी कदाचित रुपाली पाटील इथं आलेले आहेत. आणि त्यांच्या आधी माधवी खंडाळकर ज्यांनी आरोप केला होता रुपाली पाटील यांच्या बहिणीवर मारहाणीचा, त्याही इथं आहेत. त्यामुळे अजितदादा दोघींचंही म्हणणं ऐकून घेतील आणि मग निर्णय काय देतात ते पक्षाकडनं नंतर जाहीरच होईल. पण आताही राष्ट्रवादीतलं पुन्हा एकदा हे दोन महिला कार्यकर्त्यांमधलं द्वंद्व इथं पक्ष कार्यालयापर्यंत येऊन पोहोचले आणि तेही अजितदादांच्या समोर, हे सर्वात महत्त्वाचं आहे. पुढं काय होतंय ते पाहतच राहू. Back to studio.
हो, नक्कीच Chandrakant. तर रुपाली ठोंबरे पाटील अजित पवारांच्या भेटीसाठी आलेले आहेत, त्यामुळे नेमकं काय घडतंय, कारण त्यांना पक्षानं शिस्तभंगाची नोटीस देखील पाठवलेली आहे, त्यामुळे अजित पवारांसोबत काय चर्चा केली जाते याकडे लक्ष असणार आहे. रुपाली ठोंबरे पाटील सध्या अजित पवारांच्या भेटीसाठी गेलेले आहेत.
त्यामुळे अजित पवारांसोबत काय चर्चा केली जाते, जी नोटीस पाठवण्यात आलेली आहे त्या नोटीसची संदर्भात काय स्पष्टीकरण रुपाली ठोंबरे पाटलांकडून दिलं जात आहे हे देखील पाहावं लागणार आहे. राष्ट्रवादीमध्ये सध्या रुपाली विरुद्ध रुपाली असा संघर्ष पाहायला मिळतोय, कारण रुपाली चाकणकरांविरोधात जे वक्तव्य रुपाली ठोंबरे पाटलांनी केलेलं होतं त्यावरूनच पक्षानं त्यांना शिस्तभंगाची नोटीस पाठवलेली आहे आणि या नोटीसीला त्यांना 7 दिवसामध्ये उत्तर द्यायला सांगितलेलं आहे. मात्र आता त्या स्वतः अजित पवारांच्या भेटीसाठी आलेल्या आहेत, त्यामुळे काय त्या नोटीसीला उत्तर देत आहेत, स्पष्टीकरण देत आहेत याकडे लक्ष असणार आहे.
अरे मी कुठे टाकले? बूम नाही घेत मी लाईव्ह.
तरी दृश्य आपण सध्या बघतोय, पक्ष कार्यालयामध्ये रुपाली ठोंबरे पोहोचलेल्या आहेत आणि त्या अजित पवारांची भेट घेणार आहेत. अनेक त्या ठिकाणी कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत. रुपाली ठोंबरे पाटलांना पक्षाकडून शिस्तभंगाची नोटीस आलेली आहे आणि या नोटीसच्या संदर्भात त्या अजित पवारांसोबत काय चर्चा करतायत, अजित पवारांना काय स्पष्टीकरण दिलं जातंय हे पाहावं लागणार.
त्यांना मदत करू शकता लिगली पण आणि सगळ्या ह्याच्यात ना. काय आहे, त्यांचे पती वारलेले आहेत, टेम्पो त्या चालवणार नाही तर चालवून त्यांचा उदरनिर्वाह करतात. तर थोडंसं ह्युमॅनिटी म्हणून तुम्ही ती गोष्ट तडजोडीमध्ये आपण जेव्हा लोक अदालतमध्ये
मागील काही दिवसांमध्ये रुपाली विरुद्ध rupali chakankar विरुद्ध Rupali Thombare असा वाद.
हा, सोमवारी मला कॉल करा.
तरी दोन दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वीच माधवी खंडाळकर या अजित पवारांच्या भेटीसाठी आलेले आहेत आणि आता रुपाली ठोंबरे पाटील देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. रुपाली ठोंबरे पाटलांच्या बहिणीवर माधवी खंडाळकर यांनी मारहाणीचा आरोप केलेला होता आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी माधवी खंडाळकर या अजित पवारांच्या कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे कुटुंबीय देखील दिसत आहेत आणि आता रुपाली ठोंबरे पाटील देखील कार्यालयामध्ये अजित पवारांच्या भेटीसाठी पोहोचल्यात. त्यामुळे अजित पवार या दोघींशी एकत्र चर्चा करतायत का किंवा कशा प्रकारे या दोघींची चर्चा केली जाते हे पाहावं लागणार आहे. काही दिवसांपूर्वीच माधवी खंडाळकर यांनी रुपाली ठोंबरे पाटलांच्या बहिणीवर मारहाणीचे आरोप केलेले होते आणि माधवी खंडाळकर या
रुपाली ताई दादांना भेटणार आहात?
भेटल्यानंतर बोलते ना.
rupali chakankar यांच्याच कार्यकर्त्या असल्याचा आरोप रुपाली ठोंबरे
काय कारणे दाखवून नोटीस आली तुम्हाला, त्याबद्दल काय भूमिका?
भेटल्यानंतर.
पाटलांनी केलेला होता आणि रुपाली ठोंबरे पाटलांनी रुपाली चाकणकरांवर जे आरोप केले, जी वक्तव्य केली.
माननीय अजितदादा महाराष्ट्राचे नेते आहेत, कोणीही त्यांना भेटू शकतं. माझं भेटल्यानंतर बोलते. आणि आता तुम्ही थांबा, तुमच्यामुळे मला दुसरी नोटीस यायची.
ठीक आहे. या होत्या रुपालीताई, यांनी सांगितलं की मी दादांना भेटून आल्यानंतरच माझी भूमिका स्पष्ट करेल. पण या निमित्ताने पुन्हा एकदा राष्ट्रवादीतला जो सामना आहे रुपाली वर्सेस रुपाली हा इथं बघायला मिळतोय. आणि आता चाकणकर या संदर्भात काय भूमिका घेतात, असं एक बोललं जातं, चाकणकर ह्या तटकरे गटाचे आहेत, त्यांना तटकरे गटाचं समर्थन आहे आणि रुपाली पाटील ह्या मनसेतनं आलेल्या आहेत आणि नेहमी आक्रमक महिला नेत्या राहिलेल्या आहेत. सातत्याने ते रुपाली पाटील यांचे, rupali chakankar यांच्या विरोधात बोलत असतात, महिला आयोगाचे विषय असतील, इतर काही विषय असतील. त्यानिमित्तानं हा राष्ट्रवादीतला रुपाली वर्सेस रुपाली सामना आणि त्या त्या माधवी खंडाळकर यांची उडी.
यातनं सगळं झालेलं आहे आणि आता बघू शकतो दादा काय निर्णय घेतात. या दोन महिला नेत्यांमधली वाद संपवतात, वाढवतात की एखाद्यावर कारवाई करतात. Back to studio.
तर आता अजित पवार नेमकी काय कारवाई करणार किंवा काय चर्चा करणार याकडे लक्ष असणार ही दोन दृश्य आपण पाहतोय. माधवी खंडाळकर आपल्या कुटुंबियांसोबत अजित पवारांच्या भेटीसाठी आलेले आहेत, तर दुसऱ्या बाजूला रुपाली ठोंबरे पाटील देखील अजित पवारांना भेटायला आलेले आहेत. आपण अजित पवारांसोबत चर्चा करू आणि त्यानंतर माध्यमांशी बोलू असं रुपाली ठोंबरे पाटलांनी सांगितलेलं आहे. रुपाली ठोंबरे पाटलांना पक्षाकडून शिस्तभंगाची नोटीस आलेली आहे आणि या नोटीसीला 7 दिवसांमध्ये त्यांना उत्तर द्यावं लागणार आहे. रुपाली चाकणकरांबाबत रुपाली ठोंबरे पाटलांनी जे वक्तव्य केलेलं होतं त्या वक्तव्यावरूनच पक्षानं त्यांना ही शिस्तभंगाची नोटीस पाठवलेली आहे. त्यामुळे नोटीस संदर्भात रुपाली ठोंबरे पाटलांकडून काय स्पष्टीकरण दिलं जातं याकडेही लक्ष असणार आहे. सोबतच माधवी खंडाळकर यांच्याकडून जे आरोप करण्यात आलेले आहेत त्या आरोपांवर देखील रुपाली ठोंबरे पाटील काय बोलणार, अजितदादांकडून त्यांना काय विचारणा केली जाणार याकडेही लक्ष असणार आहे. त्यामुळे अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. पुण्यातील पक्ष कार्यालयामध्ये या दोघीही अजित पवारांच्या भेटीसाठी आलेल्या आहेत. माधवी खंडाळकर यांनी रुपाली ठोंबरे पाटील यांच्या बहिणीवर मारहाणीचा आरोप केलेला होता आणि या आरोपांनंतर माधवी खंडाळकर या रुपाली चाकणकर यांच्या कार्यकर्त्या असल्याचा आरोप रुपाली ठोंबरे पाटलांनी केलेला होता आणि त्यानंतर त्यांनी जी वक्तव्य केली चाकणकरांबाबत त्यानंतर त्यांना ही नोटीस पाठवण्यात आली. ही दोन दृश्य आपण बघतोय. एकाच सभागृहामध्ये एका बाजूला आपल्याला रुपाली ठोंबरे पाटील दिसत आहेत तर दुसऱ्या बाजूला माधवी खंडाळकर आहेत. याच माधवी खंडाळकरांनी रुपाली ठोंबरे पाटलांच्या बहिणीवर मारहाणीचे आरोप केलेले होते. आता त्या समोरासमोर आहेत, अजित पवारांच्या भेटीसाठी आलेले आहेत. अजित पवार एकत्रितपणे या दोघींशी बोलणार का किंवा नेमकी काय चर्चा केली जाते, कशा प्रकारे चर्चा केली जाते पाहावं लागेल. आपण पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांच्याकडे जाऊया. चंद्रकांत, तुम्ही काही दृश्य दाखवत होतात. एकाच सभागृहामध्ये खरं तर माधवी खंडाळकर आणि रुपाली ठोंबरे पाटील आहेत. या रुपाली ठोंबरे पाटील आणि माधवी खंडाळकर यांच्यामध्ये खरं तर संघर्ष सुरू होता. खंडाळकरांनी गंभीर आरोप केलेले आहेत. आता याच आरोपांसंदर्भात अजित पवारांसोबत चर्चा केली जाते का, काय उत्तर दिलं जाते पाहावं लागणार आहे.
होय, हा खरं तर सामना रंगलेला होता रुपाली व्हर्सेस रुपाली, म्हणजेच rupali chakankar ज्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा पण आहेत आणि महिला प्रदेश अध्यक्ष पण आहेत पार्टीच्या, आणि ह्या रुपाली ठोंबरे पाटील या पक्षप्रवक्त्या आहेत, त्या मूळच्या मनसैनिक आहेत आणि त्या राष्ट्रवादीत आलेल्या आहेत.
हम्म हम्म
त्यांचा स्वभाव थोडासा आक्रमक आहे, त्यामुळे ते सातत्याने आंदोलनं ह्या सगळ्या गोष्टी सक्रिय असतात. आणि ज्यावेळेस महिला आयोगासंदर्भात हे पद rupali chakankar यांना दिलं गेलं तेव्हा यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली होती रुपाली ठोंबरे पाटीलने, फक्त त्यांनाच का सगळी पदं मिळतात, पक्षात एक पद एक व्यक्ती हा नियम का नाही लावला जात, बाकीच्यांवर अन्याय का होतोय. तेव्हापासून हे रुपाली वर्सेस रुपाली हा वादाचा अंक सुरू झालेला आहे राष्ट्रवादीमध्ये ह्या दोन महिला नेत्यांमध्ये.
हम्म
आणि आता मध्यंतरी ज्यावेळेस रुपाली ठोंबरे पाटील या बीडला गेले होते संपदा मुंडे प्रकरणात, आणि त्याच वेळेस नेमकं rupali chakankar यांनी ते स्टेटमेंट केले होतं, मयत डॉक्टर संपदा मुंडे यांचं चारित्र्य हनन करणार आहे, त्यावरनं त्यांनी पुन्हा रान उठवलं होतं.
हम्म. हम्म.
त्यानंतर ह्या माधवी खंडाळकर ज्या रुपाली पाटील यांच्या लहानपणीच्या मैत्रिणी आहेत, ते शेजारी शेजारी राहतात, एकाच भागात राहतात.
हम्म.
मग त्यांनी त्यांच्यावर मारहाणीचे आरोप केले. त्या खरं तर त्यावेळेस बीडला होत्या, पण Rupali Thombare पाटील यांच्या बहीण प्रिया पाटील यांनी मला मारलं आणि तो व्हिडिओ सगळा सोशल मीडियावर व्हायरल झाला होता.
हो हो हो
मग ते आरोप प्रत्यारोप झाले, पुन्हा त्यांनी युटर्न घेतला, पुन्हा तक्रार दाखल केली, पुन्हा क्रॉस कंप्लेंट झाल्या.
हो.
त्यानंतर पुन्हा ह्या दोन्ही Rupali Thombare आणि रुपाली पाटील, rupali chakankar यांच्यातले वाद.
नक्कीच चंद्रकांत, खरं तर आता अजित पवारांसोबत ही भेट झाल्यानंतरच कळणार आहे की काय चर्चा केली जाते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.